आणि हरण्या बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
चला वडोलीवाल्यांचा कार्तिक न पवन बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद. गाडी आले पाहिजे.
आणि आता
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे, धन्यवाद.
तर बघा जरा बिंदोर नाव ओम साईराम प्रसन्न संतोष हरचंद्र मोहिते नसरापूर साईड उजवी दोन बादल्या आणि अकरा हजार रक्कम बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. तेरावा नाव बिंदोरला जानमान प्रसन्न दत्त राजारामध्ये कशेले साईड उजवी दोन बादल्या चौदा हजार रक्कम बिंदोर.
गावदेवी ग्रुप बदलापूर यांचा बनी, प्रमोददादा फुलावरे यांचा एस डी ग्रुप यांच्याकडून कॉमेडी दोनशे रुपयाला मी आभारी, धन्यवाद. बिंजोरच्या गुलालचा मानकरी.
तर बघा पंधरावा नाव श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली खडाव फक्त बैलुरी साईड कुठली पण चालेल दोन बादल्या आणि एकवीस हजार रक्कम बिंजोरीत. आणि राजजेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम बिंजोरीत. बिंजोड बिंजोड राजजेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या आणि अकरा हजार रक्कम बिंजोरीत. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड बिंजोड. हा शंकर शिवागुरु वाकस आजच्या मैदानात दोन गोलाचे मानकरी दिल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.